हॅलो, कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक का नाही खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कसं शिकली सवरलेली एज्युकेटेड IT engineer सारखाला माणूससुद्धा फसला जातो, तरी एक दोन नाही आहे, 14 कोटी रुपयांना. हो, एका मांत्रिक महिलेने IT इंजिनियरला फसवलं. हो, हे बघा, ते घडलं कुठे? पुण्याला. शिक्षणाचा माहेरघर पुणं, पुण्याला हे घडलं. आणि ते माणसाचं नाव आहे दीपक डोळस. आडनाव डोळस आहे, मात्र आंधळेपणानं 14 कोटी रुपये देऊन टाकले. आणि ते IT engineer आहेत आणि इंग्लंडमध्ये काम करत होते बरीच वर्ष. बायको मुली पण त्यांच्याबरोबर होत्या. तिथे ते अगदी आलिशान घर पण घेतलेलं होतं. आणि पण अंधविश्वासाला बळी पडले. आता इन डिटेल सांगायचं म्हणजे त्यांना दोन मुली आहेत. पहिली मुलगी 31 वर्षाची आहे, ती दिव्यांग आहे, म्हणजे आपण स्पेशल चाइल्ड म्हणतो तसं. दुसरी पण एक आजारानं ग्रस्त आहे. म्हणताना ते काय केलं, औषधोपचार पण केले, पण काही औषधाचा काही गुण मिळेना. म्हणताना ते 2010 साली पुण्याला राहायला आले आणि तिथे आल्यावर त्यांना कोणतर सांगितलं, एक महाराज आहेत, बाबा आहेत आणि त्यांचे भजनाला वगैरे जात जावा, ते चांगलं करतात सगळं. आणि ते बाबांची एक असिस्टंट होती, तिनं पण, तिचं नाव होतं वेदिका पंढरपूरकर आणि हे भोंदू बाबाचं नाव होतं दीपक खटके. तिनं पण ह्यांना सांगितलं, हो होते आणि त्या वेदिकाच्या अंगात शंकर महाराज अवतरतात, त्यामुळे तुमचे मुलींचं सगळं बरं होईल असं सगळं सांगितले. आणि त्यामुळे हे काय केलं, पुण्यातलं त्यांचं एस्टेट विकलं, त्याच्याशिवाय इंग्लंडमध्ये त्यांचं असलेलं घर विकलं, त्यांची शेती होती ती पण विकली, LIC policies होत्या त्या पण सगळ्या मोडून त्या वेदिकाचे नावावर, वेदिका पंढरपूरकर हिचे नावावर सगळे पैसे वळवले. का म्हणजे त्यांना सांगितलं गेलं, तुमचे नावावर पैसे असले की तुमचे मुलींचं चांगलं होणार नाही, त्या बऱ्या होणार नाहीत. एवढंच काय, पुण्यात राहणारं त्यांचं राहतं घरसुद्धा विकायला लावलं आणि ते विकलं आणि सगळे पैसे देऊन टाकले. आणि पैसे किती, थोडे काही नाही आहे, 14 कोटी रुपये. आणि आता सध्या ते भाड्याचे घरात राहतात आणि त्यांची बायको कुठल्या तरी एका शाळेत नोकरीला जाते आणि त्याच्यामुळे त्यांचं कसंबसं घर चालते. आता आश्चर्य आपल्याला वाटते, म्हणजे मला पण वाटलं, अहो एवढा सुशिक्षित माणूस, IT engineer आणि इंग्लंडसारख्या ठिकाणी असून सुद्धा नो डाऊट मुलींचं बरं होईल, मुलींचं काही आपल्यानंतर म्हणून एवढं फसलं जायचं, हां, अतिच वाटते. नाव डोळस पण काम मात्र सगळं आंधळेपणानं केलेलं आहे. आणि त्यामुळे आपण असले मांत्रिकांचे म्हणा नादी लागायचं का? काही लोक म्हणाल गरजवंतांना अक्कल नसते, त्यामुळे त्यांना वाटलं आपले पोरींचं होईल चांगलं म्हणून ते तरी एवढे, अहो डॉक्टरसुद्धा आपण काही हजार रुपये खर्च झाले, बरं नाही त्यातनं दिसते म्हणताना आपण डॉक्टर बदलतो. तसं असताना एवढं कसं ते त्यांचे नादी लागले हे देव जाणे. आणि हे पैसे सगळे घेऊन वेदिका पंढरपूरकर आणि तिचे नवऱ्यानं छान पुण्यातच आलिशान घर घेतलेलं आहे.
हे लोक मात्र भाड्याचे घरात राहायला लागलेले आहेत. ते वकील नेमले, पोलिसांकडे केस जाईल, आता आज उद्या जाईल, पुढे काय होतंय. आणि एवढं सोपं आहे का हो सगळं? हां, ती पोलिसांकडनं कोर्टाकडे जायला पाहिजे, कोर्टाकडनं सगळेच साक्ष पुरावे होऊन किती वर्ष लागतील सगळं. त्यामुळे मला ॲटलिस्ट माझे व्ह्युअर्सांना सांगायचं आहे, अंधविश्वासाला बळी पडू नका, बिलकुल बळी पडू नका. जरा तुमचा कोणावर विश्वास आहे त्यांना विचारा पाहिजे. ते उगीच असं एवढ्याले कोटी, अहो आयुष्यात तुम्ही मिळवलेलं सगळं देऊन टाकलात, आता तुमचं राहणं कसं होणार, उद्या तुमचे नंतर त्या मुलींचं काय होणार? त्यामुळे जरा विचार करायला पाहिजे. आम्हाला अजूनही पटत नाही ही गोष्ट खरी आहे म्हणून मी शोधून काढलं. तर एवढा माणूस कसं अक्कल घाण टाकते म्हणेन मी, कसं त्यांचे नादी लागला आणि सगळे पैसे आपले देऊन टाकले, हे तर मला अजूनही समजत नाहीये. त्यामुळे कोणी असल्या गोष्टींचे अधीन जाऊ नका. काही कोणालाही बरं नसलं की ओ डॉक्टर तर हे औषध बघा, आणि म्हणून असं मांत्रिक अमुक हे ना बरं होते. अहो जरा एवढं विज्ञानाच्या युगात आपण वावरतो, जरा विचार करा. किंवा तुमचे कोणी चार ज्यांना तुम्ही समजता हे ना जरासं कळते त्यांना विचारा. ते काही एकाच माणसाला नव्हे, दोन चार माणसांना विचारा. त्याच्याशिवाय असे निर्णय बिलकुल घेऊ नका. आणि हे बघा, अशा गोष्टी घडतात, बऱ्याच ठिकाणी घडतात आणि लोकांचा विश्वास पण लोक ठेवणारे आहेत म्हणून घडते. त्यामुळे आपण जरा विचार करायला पाहिजे कुठलीही गोष्ट करताना. आपण ती फॉलो करून बघा, तुम्हाला त्यातनं काही आउटकम मिळाला की ठीक आहे, आउटकम मिळत नाही म्हटल्यावर तुम्ही अहो आपल्या नावाला एस्टेट असली म्हणून काय त्या मुली बऱ्या होणार नाही. उलट कायम पैसे आपल्याकडे असले, आपले नावावर असलं की त्या मुलींना सुद्धा उद्या उपयोगाला पडेल. कुठले संस्थेला म्हणा, कुठले वेल नोन चांगल्या आश्रमाला तर दिलं, त्या जिवंत आहेत तोपर्यंत त्यांना बघा म्हटलं की करतील. पण अशा लोकांचे नादी लागायचं का? आणि आपलेत अजूनही का नाही बरीच लोक नादी लागतात. अहो, शिक्षण नसलेली अडाणी लोकांनी त्यांचे नादी लागलं की मी समजले असते, पण हा IT engineer कितीतरी वर्ष इंग्लंडमध्ये नोकरी केलेला माणूस आहे, बायको पण सुशिक्षित आहे. असं असताना ते कसं हे निर्णय असे घेतले आणि सगळं त्यांचे नावावर करून दिलं, देव जाणे. त्यामुळे जरा आपण सायंटिफिकली विचार करायला पाहिजे. नो डाऊट, नुसता आपले कंट्रीतला आहे, आपला आहे म्हणून ब्लाइंडली काही ॲक्सेप्ट करू नका. तुमचे मनाला पटलं तरच ॲक्सेप्ट करा. सगळ्या गोष्टी काही आपल्यातल्या चांगल्या आहेत असं नाही आहे, सगळ्या वाईट आहेत असंही नाही. चांगलं आहे तर आपण घ्यायचं, पण जे काही चांगलं नाही, अंधविश्वास, अंधविश्वासाला कधीच बळी पडू नका. माझी आपल्या सर्वांना रिक्वेस्ट आहे, कधी असले अंधविश्वासाला तुम्ही बळी पडून स्वतःचं सगळं देऊन टाकू नका. Have a good day. आपल्याला काय म्हणायचं आहे याच्याविषयी मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा.